नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. येत्या 24 जुलै 2025ला गुरुवारी यंदाचा आषाढ महिना संपत आहे आणि अर्थात तो दिवस आहे अमावस्येचा. आषाढ अमावस्येला बरीच वेगवेगळी नावं आहेत, जसं की गतहारी अमावस्या, दिव्यांची अमावस्या, दीप अमावस्या, दिव्यांची आवस, दिवे धुण्याची अमावस्या इत्यादी. आणि हो, ग्रामीण भागामध्ये या अवसेला काटी अमावस्यासुद्धा म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांची अमावस्या योग्य पद्धतीने कशी साजरी करायची याबद्दल सर्व गोष्टी व्यवस्थितपणे जाणून घेऊ. विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. तसेच तुमच्याकडे दीप अमावस्येला काय काय केलं जातं तेही तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, 23 जुलैला बुधवारच्या उत्तर रात्री 2:28 आषाढ अमावस्या सुरू होऊन ती गुरुवारी 24 जुलैला मध्यरात्री 12:40 असेल. यंदाच्या दीप अमावस्येला गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. सर्वात पहिल्यांदा तर मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की बरेच जण या अमावस्येला चुकून गटारी अमावस्या असं म्हणतात, जे की खरोखर खूप चुकीचं आहे आणि आपल्या सणांना आपणच नाव ठेवतो, तर हे खरोखर आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. खरा शब्द आहे गतहारी अमावस्या. गत म्हणजे होऊन गेलेला आणि आहार या शब्दातून हार हा शब्द घेतलेला आहे. गत या शब्दाचा अर्थ असा घ्यायचा की आत्तापर्यंत जे काही होऊन गेलं, झालं गेलं, गंगेला मिळालं किंवा आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टी आपण अनुभवल्या त्यातलं फक्त आपण चांगलं घ्यायचं आणि वाईट गोष्टींना मुठमाती द्यायची, एक चांगल्या जीवनाला सुरुवात करायची म्हणून या गत शब्दाचा अर्थ घ्यायचा. आणि श्रावण महिन्यामध्ये आपली व्रतवैकल्य सुरू होतील, आपण उपवास करू. तर उपवास करताना आपली पचनशक्ती आधीच थोडीफार क्षीण झालेली असते किंवा उपवासामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त करून साबुदाण्याचे पदार्थ, बटाट्याचे पदार्थ किंवा भगर वगैरे खाल्ली जाते आणि बऱ्याच वेळा पावसाळी हवामान असल्यामुळे त्याचा आपल्याला त्रासही होतो. मग त्याच्यानंतर आपण जो काही आहार घ्यायचा आहे तर तो अतिशय म्हणजे ऋतूकडे बघून किंवा सध्याचं हवामान पाहून आपण हलका फुलका आहार घ्यायचा, जेणेकरून आपली पचनशक्ती अतिशय चांगल्या पद्धतीने राहील आणि आपल्या मनामध्ये व्रतवैकल्य करण्याचा किंवा सणवार साजरे करण्याचा उत्साहसुद्धा कायम राहील. तर अशा पद्धतीने हा गतहारी शब्दाचा अर्थ आहे. मंडळी, आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस असला तरी पण दुसऱ्या दिवसापासून श्रावणाच्या पवित्र महिन्याला सुरुवात होणार असते. भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा श्रावण महिना अनेक व्रतवैकल्य, सणवार यांची पर्वणी आपल्या सर्वांसाठी घेऊन येत असतो. त्यामुळे आषाढ महिन्याच्या या शेवटच्या दिवशी आपण देवपूजेचं जे काही साहित्य असतं, म्हणजे देवपूजेतली जी काही भांडीकुंडी असतात, देवांच्या मूर्ती असतात, आपला देव्हारा बऱ्याच वेळा तेलकट होतो किंवा काहीतरी गंध वगैरे सांडून त्याच्यावर डाग पडलेले असतात, देवाची खोलीसुद्धा स्वच्छ करणं यासारखी जी काही कामं तुम्हाला या दिवशी करून घेता येतील ती तुम्ही करून घ्या, जेणेकरून श्रावण महिना तुमचा थोडासा निवांत जाईल. कारण तुम्ही जर एकदमच सगळं करायला गेलात मग त्यात तुम्हाला घरही सांभाळायचं असतं, मुलाबाळांचं बघायचं असतं, त्याचबरोबर व्रतवैकल्यांसाठी सुद्धा जास्तीचा वेळ द्यायचा असतो. त्यामुळे मग जेवढं काही तुम्हाला या दिवशी आवरसावर करता येईल तेवढं तुम्ही करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला आषाढ अमावस्येच्या निमित्ताने केली जाणारी खास देवपूजा आणि दिव्यांची पूजा दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने. तर मग सर्वात प्रथम मी दिवा लावून घेत आहे, कारण कोणतीही पूजा दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच दिवा लावून घ्यायचा, दिव्याला नमस्कार करायचा, गंधफूल अक्षता वाहायच्या आणि पुढच्या पूजेला सुरुवात करायची. आतापर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की सुरुवातीला मी जे दिवे होते, समया होत्या, देवपूजेची भांडी होती, तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर देवघरातल्या ज्या देवांच्या मूर्ती होत्या तर त्यांनाही स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर देव्हाऱ्याची साफसफाई करून घेतली, देव्हारा पुसून घेतला. जे काही डाग वगैरे पडले होते, जेवढे निघणं आता शक्य आहे, कारण काही डाग कायमस्वरूपी होऊन जातात, ते निघत नाही. त्यामुळे मग जितक्या चांगल्या पद्धतीने मला स्वच्छ करता येईल तेवढी सगळी साफसफाई मी करून घेतली. त्याच्यानंतर दिवा लावला आणि आता तुम्हाला देवपूजा दाखवत आहे. बघा मंडळी, या दिवशी देवांना तुम्ही दह्या दुधाने देखील स्नान घालू शकता, पंचामृताने स्नान घालू शकता किंवा पाण्यामध्ये तुम्ही थोडासा कापूर टाकून त्या कापूरयुक्त पाण्याने देखील स्नान घालू शकता. ज्यांच्याकडे गंगाजल असेल किंवा ज्यांच्याकडे आपण जे म्हणतो ना गुलाब पाणी, तर ते असेल तर पाण्यामध्ये गुलाब पाण्याचे 4-5 थेंब टाकून तुम्ही त्या पाण्याने देखील सर्व देवी देवतांना स्नान घालून घेऊ शकता. इथे मी देव्हाऱ्यामध्ये देवी देवतांची मांडणी करून घेत आहे. सर्वात पहिल्यांदा दिवा एका साईडला ठेवायचा आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्याच्यानंतर बाळकृष्ण असतील, माता लक्ष्मी असेल, त्याच्यानंतर आपले कुलदेव, कुलस्वामिनी आणि कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे असेल तर माझ्याकडे आहे, मग मी तोही ठेवून घेतला. अन्नपूर्णा देवीची मूर्ती, गाईची मूर्ती, गजलक्ष्मी, कासव, त्याचबरोबर कवड्या, शंख आणि सगळ्यात शेवटी मी ठेवलं शिवलिंग. कारण शिवलिंगाची पूजा जरी आपण गणपती बाप्पांनंतर लगेच करत असलो तरी पण शिवलिंग देव्हाऱ्यामध्ये ठेवताना ते सगळ्यात शेवटी ठेवायचं, जेणेकरून आपल्या देव्हाऱ्याला एक पूर्णत्व येतं असं म्हटलं जातं. आता याच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच जणांची वेगवेगळी मतं असू शकतात, पण आत्तापर्यंत जेवढी काही माहिती मी मिळवली, ज्याप्रमाणे मी या गोष्टींचा अभ्यास केलेला असतो तेच मी तुमच्यासमोर मांडत असते. यानंतर सर्व देवी देवतांना गंध लावून घ्यायचा. जो गंध खरोखर त्यांना लावला जातो, म्हणजे जो गंध त्यांना प्रिय आहे तो गंध आपण लावायचा. जसं की गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू लावू शकतो, फक्त कुंकू लावू शकतो, कुंकू आणि चंदन लावू शकतो. बाळकृष्णांना चंदन लावलं जातं. त्याचबरोबर खंडेरावांना आपण हळद लावू शकतो किंवा चंदनाचा गंध लावला तरीही चालतं.
त्याच्यानंतर आपण कुलस्वामिनीला हळदी कुंकू लावायचं किंवा कुंकू आणि चंदनाचा गंध लावला तरीही चालतं. आणि या दिवशी अमावस्या असल्यामुळे आपल्याला खास करून शिवलिंगावर चंदनाचं लेपन करायचं आहे. आपल्या घरातील पितृदोष निघून जावे किंवा कालसर्पदोष किंवा कोणताही प्रखर दोष आपल्या घराण्याला सांगितलेला असेल तर तो निघून जावा, यासाठी आपण दर अमावस्येला किंवा सोमवती अमावस्या खास करून असेल तेव्हा आणि सोमप्रदोष असेल तेव्हा आपण या शिवलिंगावर चंदनाचं लेपन करायचं असतं. तर काही नाही, चंदनाची थोडीशी पेस्ट तयार करायची, पाणी टाकून किंवा थोडंसं दूध टाकून, आणि ती पेस्ट आपण शिवलिंगावर सगळ्या बाजूंनी लावून घ्यायची आहे, कुठेही रिकामं सोडायचं नाही. याच्यानंतर आपल्याला देवी देवतांना फुलं वाहून घ्यायची असतात. बघा, अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुम्ही अजून काय काय करू शकतात देवपूजेच्या बाबतीत. तर कासवाच्या खाली प्लेटमध्ये आपण जे तांदूळ ठेवतो तर ते तांदूळसुद्धा आपल्याला बदलायचे आहेत. कवड्यांच्या खालीसुद्धा जे तांदूळ असतात, अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आपण वाटीमध्ये तांदूळ भरून मग त्यामध्ये ठेवत असतो, तर ते तांदूळसुद्धा बदलायचे. त्याचबरोबर बरेच जण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवतात, तर मंगल कलशावरचा नारळ बदलण्याजोगा आता झालेला असेल, म्हणजे त्याला कोंब आलेला असेल किंवा भेग गेलेली असेल नारळाला, नारळातलं पाणी संपलेलं असेल तर मग तो नारळ तुम्ही बदलायचा. आणि या काही गोष्टी त्या नारळाला झालेल्या नसतील, पण मग कलशातलं पाणी तर आपल्याला या दिवशी बदलायचंच आहे. तर कलश चांगला घासून पुसून लख्ख करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, पुन्हा सगळं काही नवीन त्याच्यामध्ये टाकायचं, जसं की नाणं, सुपारी आणि आपण जे पानं वगैरे लावतो तर तेही लावून घ्यायचे आणि नारळ ठेवायचा. आणि अशा पद्धतीने मंगल कलश आपल्याला पुन्हा मांडून घ्यायचा असतो. देवपूजा मी तुम्हाला दाखवली. आता दिव्यांची अमावस्या आहे तर महत्त्व काय आहे दिव्यांना स्वच्छ करण्याला, त्यांची पूजा करण्याला, त्यांना मान सन्मान द्यायला. कारण दिवा हा नेहमीच तेवत असतो, त्याच्यामध्ये आपण जोडवात लावून देवाकडे प्रार्थना करत तो दिवा आपण ठेवत असतो. एक वात जीवाची, एक वात शिवाची, अशा पद्धतीने जोडवात आपल्या दिव्यामध्ये नेहमीच तेवत असते. आणि दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. आणि लहान मुलांना आपण देवपूजेचं महत्त्व समजावून सांगताना काय म्हणतो, दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभं करोती म्हणा मुलांनो, शुभं करोती म्हणा. तर असं हे दिव्यांचं महत्त्व लक्षात घेता त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून ही दिव्यांची अमावस्या सर्वत्र अगदी उत्साहाने साजरी केली जाते. आणि या दिवशी आपण आवर्जून आपल्या घरातल्या लहान मुलाबाळांना घेऊन ही दिव्यांची अमावस्या साजरी करायची असते. तर आपल्या घरामध्ये जेवढेही प्रकारचे दिवे असतील, मग त्या समया असतील, निरांजनं असतील, लामण दिवे असतील, गोल प्रकारचे दिवे, पितळेचे दिवे, तांब्याचे, म्हणजे जेही दिवे तुमच्याकडे असतील, चांदीचे, त्याचबरोबर नवरात्रातले दगडी दिवे, सगळ्या दिव्यांना काढायचं, स्वच्छ करायचं. कारण इथून पुढे आता खरी सणावारांना सुरुवात होणार असते आणि दिवे आपल्याला प्रत्येक या पूजा अर्चांमध्ये लागतात.
तर मग हे दिवे स्वच्छ करून घ्यायचे, छानपैकी त्यांना घासून काढायचं, धुवायचं, कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर असा देव्हाऱ्याच्या आसपास कुठेतरी म्हणजे समोर जागा असेल तर समोर किंवा साईडला तुम्ही पाटावर छानपैकी आसन टाकून त्या दिव्यांना तिथे ठेवायचं आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी काय असतं की हे दिवे जेव्हा मांडले जातात पूजेसाठी म्हणून दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी, तर सर्व दिव्यांमध्ये वाती घालतात, तेल किंवा तूप घालतात आणि सर्व दिवे प्रज्वलित करतात. पण आमच्याकडे म्हणजे जसं मी लहान होते तेव्हापासून बघत आलेली आहे की आई काही सगळे दिवे प्रज्वलित करत नव्हती, सगळ्या दिव्यांचा एक प्रतिनिधी म्हणून एकाच दिव्याला प्रज्वलित करायची आणि बाकी दिव्यांमध्ये थोडी थोडी खडीसाखर टाकायची. आता जो दिवा आपण प्रज्वलित केलेला असतो ना, तर त्याची वातसुद्धा पुढे सरकवताना म्हणजे वरती करताना खडी साखरेने ती सरकवावी, म्हणजे गोड पदार्थाने आपण त्या वातीला सरकवलं की जीवनात सर्वत्र गोडवा येतो असंही आम्हाला सांगितलं जायचं आणि तो दिवा प्रज्वलित केला जायचा. लक्षात ठेवा, हा तर दिव्यांच्या अमावस्येचा दिवस आहे, पण रोजची देवपूजा करताना सुद्धा बरेच जण खालीच दिवा ठेवून देतात, पण दिव्याला सुद्धा मान देणं खूप आवश्यक आहे. मग त्यासाठी तुम्ही दिवा ठेवायला म्हणून एक छोटासा पाट किंवा चौरंग घेऊ शकता. जसं तुम्ही माझ्या या दिव्याखाली बघू शकतात की एक छोटंसं आसन आहे, एक छोटासा चौरंग आहे त्याला ठेवण्यासाठी म्हणून, किंवा तुमच्याकडे हे नसेल तर एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही तो दिवा ठेवायचा आहे, नाहीतर मग खाली तांदूळ, फुलांच्या पाकळ्या काहीतरी ठेवून म्हणजे ते दिव्याचं आसन समजून त्याच्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर जेवढेही दिवे, समया म्हणजे दिव्यांचे जेवढे प्रकार आपण या पूजेमध्ये ठेवणार आहोत, तर ते ठेवण्या अगोदर त्या आसनावर आपल्याला तेवढ्याच तांदळाच्या लहान लहान राशी घालून घ्यायच्या आहेत, जसं की या व्हिडिओत सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. आणि त्याच्यानंतरच मी समया आणि दिवे त्याच्यावर मांडलेले आहेत. त्यानंतर या दीप अमावस्येला फुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे. त्यातल्या त्यात जे काट्यांच्या बाबळीचे फुलं असतात ना, पिवळ्या रंगाचे फुलं अगदी लहान लहान असतात, तर त्यांना महत्त्व आहे. पण आता शहरी भागात राहत असल्यामुळे मला काही ते उपलब्ध झाले नाही. आपला मागच्या वर्षीचा तुम्ही व्हिडिओ पहा दिव्यांची अमावस्या, त्याच्यामध्ये मी माझ्या आईने केलेली दिव्यांच्या अमावस्येची पूजा याची एक छोटीशी क्लिपसुद्धा जोडलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की गावाकडे कशा पद्धतीने पूजा केली जाते. गावाकडे तर आता काही ते रॉकेलचे वगैरे दिवे वापरत नाही, पण पूर्वीच्या काळी जे काही वापरायचे, आपल्या ज्या शाईच्या बाटल्या असायच्या ना, तर त्यांच्यापासून ते दिवे तयार केले जायचे किंवा कंदील असायचे, तर मग त्यांची पूजा गावाकडे होते. आणि आईने आता जरी त्या दिव्यांचा उपयोग होत नसला तरी पण एक पारंपरिकता जपायची म्हणून ते दिवे सांभाळून ठेवलेले आहे. हवं तर इथे मी तुम्हाला त्या दिव्यांच्या पूजेचा फोटोही लावून दाखवते. आता या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की दुर्वांना महत्त्व आहे. आघाड्याची पानंसुद्धा आपण या पूजेमध्ये वापरू शकतो. दुर्वांना वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं.
जसं की आपण आपल्या घरातील मुलांना वंशाचा दिवा आणि मुलींना वंशाची पणती म्हणतो. पूर्वीपासून जरी आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती असली, म्हणजे त्यामध्ये पुरुषांना किंवा जो मुलगा असतो त्याला मान असला, तरी पण आजच्या काळामध्ये आपण बघतो की मुलीसुद्धा काहीच कमी नाही आहे किंवा एक जी पत्नी असते तीसुद्धा आज पतीच्या खांद्याला खांदा लावून त्याच पद्धतीने नोकरी करते किंवा त्याच पद्धतीने तीही तिचा व्यवसाय सांभाळते, उभा करते, घरचंही काम बघते आणि आपल्या मुलाबाळांना देखील सांभाळते. त्यामुळे आपण या दिवशी आपल्या मुलांचं तसेच मुलींचं देखील औक्षण करायचं आहे. या दिव्यांमध्ये आपल्याला ज्वारीच्या लाह्या टाकायच्या आहेत, तर अगदी तात्काळ बनतील अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला पूजेपुरत्या लाह्या बनवता येतील. तुम्हाला दुकानातून आणायच्या असतील तर दुकानातून सुद्धा आणू शकता. तर काय करायचं, जी ज्वारी असते ना ती थोडीशी कापडाने पुसून घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडासा पाण्याचा एक फवारा मारायचा, ज्याला आपण काय म्हणतो पाणी शिंपडायचं थोडंसं. तर ते थोडीशी ती ओलसर झाली का ज्वारी, मग लोखंडी कढईमध्ये किंवा आपल्याकडे जी जाड तळाची कढई असेल तर तिच्यामध्ये टाकायची आणि ज्वारी थोड्या वेळातच गरम होते, नंतर तडतड व्हायला लागते आणि तिच्यापासून छान छान अशा लाह्या बनल्या जातात आणि मग त्या लाह्या आपण या पूजेमध्ये टाकायच्या असतात. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपण देवांना दाखवू शकतो. तर या दिव्यामध्ये मी थोडीशी साखर टाकलेली आहे, त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या टाकल्या आणि सर्व दिव्यांना मी पिवळी फुलं अर्पण करून घेतलेली आहे. आता काही जी झेंडूची फुलं असतात तर ती केशरीसुद्धा असतात आणि इथे काही मला बाबळीची फुलं मिळाली नाही, त्यामुळे मग जेवढी फुलं ज्या प्रकारची माझ्याकडे होती ती मी वाहिली. पण तुम्हाला सांगते की या दिवशी पिवळ्या रंगाच्या फुलांना जास्त महत्त्व आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा दीपा अमावस्येला पूजा कराल तर मग पिवळ्या फुलांची व्यवस्था तुम्ही करू शकता. आता दिव्यांच्या अवसेची कथा जी आहे तीही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, जी आपल्याला दिव्यांच्या अमावस्येला वाचायची असते. म्हणजे घरातलं कोणी एखादं वाचत असेल तर बाकीच्यांनी ऐकण्याचं काम करायचं. त्याचबरोबर शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांच्या पायापाशी. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान्नात. ये ग लक्ष्मी बैसग बाजे, माझे घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना सुखसमाधान आरोग्य शांती लाभू दे, अशी प्रार्थना आपण आपल्या या सर्व देवांकडे, या दिव्यांकडे करायची आहे. आता बघा, काही भागांमध्ये या दिवशी उकडीचे दिवे बनवण्याची पद्धत आहे आणि ते दिवे नंतर खाल्ले सुद्धा जातात. आमच्याकडे काही ही पद्धत नाही, पण ज्यांच्याकडे आहे तर त्यांनी ते सुद्धा करू शकतात. ते दिवे केले तरीही चालतं. आपल्याला या दिवशी पितरांच्या नावाने एक दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे सूर्य मावळला की 7-7:30 वाजेपर्यंत तुम्ही तो दिवा दक्षिण दिशेला त्याची वात येईल अशा पद्धतीने लावून देऊ शकता. आणि ही जी दिव्यांच्या अमावस्येची पूजा आहे ती तुम्ही तुमची सकाळची कामं आटोपल्यानंतर तुम्हाला जो काही रिकामा वेळ मिळतो त्यामध्ये करू शकतात. म्हणजे दिवसभरात कधीही केली तरी पण चालतं. आता मी जे काही माझ्या आईकडे बघितलेलं आहे तर आईची एक सकाळची कामं वगैरे आटोपली की त्यानंतर ती हे दिव्यांचं पूजन करायची, म्हणजे अजूनही ती करत असते आणि आम्हाला पण सांगते की दरवर्षी दिव्यांचं पूजन हे तुम्ही अवश्य करत जा. आता बघा, आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की तेलकट त्याचबरोबर जे गोड पदार्थ असतात ते खाण्याला महत्त्व आहे. मग या दिवशी तर तुम्हाला कळलं देवपूजेला किती महत्त्व आहे, दिव्यांच्या पूजेला किती महत्त्व आहे, तर मग मांसाहार अजिबात करायचा नाहीये. तुम्ही आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला अगोदर जो काही मांसाहार करायचा असतो की श्रावण महिन्यामध्ये नाही खात, मग काहींना नाही होत की अरे एक महिनाभर आपल्याकडून पाळलं जाईल का, किंवा मग देवपूजा सुरू होते, व्रतवैकल्य सुरू होतात, तर मग आषाढ महिन्याच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला खायचं असेल तर खाऊन घ्या, पण आषाढ अमावस्येच्या दिवशी मांसाहार अजिबात करू नका. दुसऱ्या दिवसापासून आपला पवित्र श्रावण महिना सुरू होत असतो. तर मग या दिवशी तुम्ही काय बनवायचं, तर आपल्या ज्या गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून तयार केलेल्या गोड पुऱ्या असतात त्या तुम्ही बनवू शकतात. त्याचबरोबर तुमच्या घरातील म्हणजे देव्हाऱ्यातील देवी देवतांना तुम्ही नैवेद्य तर दाखवायचंच आहे, त्याचबरोबर आपल्या गावामध्ये ज्या ग्रामदेवता असतात आणि जरीमरी मातेचं देखील पूजन केलं जातं, तर त्या देवांना साती आसरा मावलया यांना देखील आपण या दिवशी नैवेद्य अर्पण करायचा असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मीही माझ्या मुलाचं औक्षण या दिव्यांच्या अमावस्येनिमित्त तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही सुद्धा तुमची मुलगी असेल मुलगा असेल तर औक्षण त्यांचं अवश्य करा आणि त्यांना सुद्धा दिव्यांची अमावस्या काय असते, आपण ही पूजा का करतो ते समजून सांगण्याचा प्रयत्न करा. कारण आता आपल्याला जे समजून सांगणारे आजी आजोबा होते किंवा जुन्या काळातल्या ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ व्यक्ती होत्या, त्या आता नाही आहेत. आता पिढी खूप बदलत चाललेली आहे. जसं आपण म्हणतो ना, घडी चालली तशी पिढी चालली, त्याच पद्धतीने या मुलाबाळांना सांगायला जुन्या काळातलं कुणी नसणार आहे. तर आपल्या ज्या काही परंपरा आहेत, ज्या काही आपल्या सणावारांच्या छान छान गोष्टी आहेत, त्या आपण जपण्याचा आणि आपल्या मुलाबाळांना देखील त्या समजून सांगण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओची समाप्ती करताना मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की तुम्ही सुद्धा यंदा आषाढ अमावस्येला दीपपूजन कराल तर दिव्याकडे एकच प्रार्थना करा, हे दीपा, तू सूर्यरूप आहेस, तू अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐका. आयुरारोग्य आणि लक्ष्मीप्राप्ती यामुळे आपल्याला होत असते असं धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. मंडळी, तुम्हाला मी शेअर केलेला हा दिव्यांच्या अमावस्येचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती अगदी व्यवस्थितरित्या पोहोचेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या मराठमोळ्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि दीप अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.